Hello friends, welcome to professor trader. जसं की आज आपण लाईव्ह मार्केटमध्ये होतो तर ज्या पद्धतीने आपण सांगितलं होतं, जे एक्झॅक्टली लेवल सांगितली होती त्याच लेवल पासून बाउन्स बॅक झालेलं आहे मार्केट. आपण बघू शकता, जेव्हा आपण मार्केटमध्ये आलो, जेव्हा बारा साडेबारा वाजता आपण जवळपास मार्केटमध्ये आलो होतो आणि एक्झॅक्टली जर बघायला गेलं तर सेम पॉईंट आपण ही लेवल सांगितली होती मार्केटमध्ये. इथून मार्केट एक पॉसिबिलिटी आहे की इथून एक बॅकअप घेऊ शकतोय मार्केट. एक्झॅक्टली सेम पॉईंटवर बॅकअप घेतलेला आहे मार्केटने. आणि एक्झॅक्टली जर बघू शकतात आपण हे एक सेकंड लेवल सांगितलं होतं, याच्या खाली निघलं तर आपण सेल करणार. पण एक्झॅक्टली जर बघायला गेलं तर आपला ओव्हरऑल पॉईंट टू बायर साईडचा होता. आपण कालही कालचंही आणायला सांगितलं होतं, आपल्याला काल एक ऑपॉर्च्युनिटी होती बाईंगसाठी आपण सांगितलं होतं आणि त्याच पद्धतीने बाईंग मोमेंटम आलेली आहे. आणि सेम जर बघायला गेलं तर ओव्हरऑल मार्केट आपल्या याच्यात आहे. ठीक आहे. आता सेकंड सेकंड पॉईंट असा आहे की जे की मार्केटचे जे लेवल्स होत्या ते लेवल्स ऑलमोस्ट डन झालेला आहेत. आणि एक्झॅक्टली जर सेकंड जी लेवल क्रिएट झालेली आहे ती आपल्यासाठी ही निघून आलेली आहे. एक्झॅक्टली मार्केट बी त्याच लेवलला क्लोज झालेलं आहे. तर पॉईंट ऑफ आपण काय करणार, आपण उद्या मार्केटमध्ये कशा पद्धतीने वर्क करणार याच्यावर थोडंसं आपण ग्लोबल मार्केट समजून घेऊ की एक्झॅक्टली जर बघायला गेलं डाव हे दोनशे डाव बघायला गेलं तर दोनशे पॉईंटनी मायनस मध्ये आहे आणि नेक्स्ट झाले ऐंशी पॉईंटनी मायनस मध्ये आहे. तर एक्झॅक्टली जर बघा आपल्या सिम्पली पॉईंट निघून येते की डाऊन साईड मोमेंटम त्याच्यामध्ये कॅरी होऊ शकते. ठीक आहे. तर डाऊन साईड मोमेंट आपल्याला कशी कॅरी होऊ शकते त्याचं आपण थोडंसं डिस्कशन करून घेऊ. बाय चान्स जर बघायला गेलं तर इथून गॅपअप जर ओपनिंग झाली तर सिम्पली मार्केट ह्या लेवलला कॅरी करून जाऊ शकतोय. ठीक आहे. आणि ह्या लेवलची जर डाऊन साईड निघाला तर आपली सेकंड जी लेवल आहे पंचावन्न हजार चारशे वीस या लेवलला हंड्रेड पर्सेंट मार्केट येणार. ठीक आहे. ओके. जर फ्लॅट ओपनिंग झाली तर फ्लॅट ओपनिंग मध्ये आपल्याला पॉईंट ऑफ ठीक आहे बघा, ह्याच लेवल पासून आपल्याला market down side momentum carry करून, ठीक आहे, त्याच्या खाली मार्केट आपल्याला डाऊन साईडला आहे आणि ह्याच्यावर जर वरती निघलं तर याच्या एक्झॅक्टली जर बघायला गेलं त्याच्या त्याच्यावरती आपल्याला एक ब्लेसमेंट आपल्याला वरती बघायला भेटू शकते. इझिली आपल्याला वरती बी दोनशे तीनशे पॉईंट बघायला भेटू शकते. ठीक आहे. तर दोन्ही पॉईंट आपल्याला ध्यानात ठेवा, कारण की दोन्ही पॉईंट आपल्याला उद्याच्या मार्केटमध्ये कामी येणार. एक्झॅक्टली सिम्पल फंडा आहे, काही आपण डिस्कशन नाही केलं. ओके. लेवल सोपं साध्या पद्धतीने आपण सांगितलेलं आहे तर त्याच लेवलवर काम होणार आहे उद्या बी. ठीक आहे. तर पॉईंट ऑफ इथून हे करून देतो. ठीक आहे. हे फर्स्ट पॉईंट, ओके, हे सेकंड पॉईंट, ओके. डाऊन साईडचे दोन्ही पॉईंट आपण सांगितलेले आहे. आणि थर्ड जो पॉईंट आहे आपला upper side momentum, upper side momentum आपल्याला ह्या लेवल इजी लेवल आहे जे की पंचावन्न हजार सातशे साठ या जर लेवलच्या वरती निघालं मार्केट इझिली आपल्याला वरती तीनशे चारशे पॉईंट बघायला भेटू शकतात. ओके.
Simple formula, upper side आणि डाऊन साईड. ओके, त्याच्यात आपलं काही तडजोड नाही. आता निफ्टीमध्ये, जर निफ्टीमध्ये बघायला गेलं तर आपण निफ्टीमध्ये आपल्या लेवल्स भरपूर पद्धतीने वर झालेलं आहे. तर आपण एक चालू मार्केटमध्ये ट्रेंड लाईन वाढली होती, एक्झॅक्टली बघायला गेलं त्या ट्रेंड सपोर्ट घेऊन त्या ट्रेंड लाईनला ब्रेक करून एक्झॅक्टली मार्केटने फॉलोअप केलेलं आहे. जर उद्याचं मार्केट बघायला गेलं तर आपल्यासाठी खालची जी लेवल होती त्याच लेवलला मार्केट येणार आहे. जे की लेवल आहे की पंचवीस हजार एकशे एकवीस, ठीक आहे, आणि टू पंचवीस हजार, ठीक आहे. हे ह्या दोन्ही लेवल आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट राहणार आहेत. याच्या जर खाली निघलं मार्केट एक कंटेस्ट आपलं एक टोटली डाऊन साईड मुवमेंट आपल्याला इथं बघायला भेटू शकते, ठीक आहे. कंटेस्टला डाऊन साईड मुवमेंट आपल्याला इथं बघायला भेटू शकते, ठीक आहे. जर मार्केट एकदम फ्लॅट ओपनिंग झाले तर हीच लेवल आपल्यासाठी कामी येणार आहे, जे की आपण कन्सिडर करणार आहे. तर एक्झॅक्टली जर गेलं तर हीच लेवल आपल्यासाठी फॉलो होणार, ठीक आहे. त्याच्यावरती मार्केट कंटेस्ट करीत असेल तिथून आपल्याला upside momentum, okay okay done, simply funda. Okay, flat opening झाली, ह्याच लेवलवर जर राहत असेल तर इथं एक पाच मिनिटं थांबायचं, एक्झॅक्टली बघायचं मोमेंटम कशी आहे. मोमेंटम जर आपण जे सांगितलं डाऊन साईड ओपन होऊ शकते मार्केट, या या साईडला इथं कुठं ओपन ओपनिंग जर झाली तिथून आपल्यासाठी एक थोडा वेट करायचा, कारण की लेवलला क्लोज तर वेट करायचा. हे जे लेवल आपल्या प्लेस मोमेंटम दिसतात आपण तो एक अप्पर साईड मोमेंट आपल्याला इथं या लेवलला बघू शकता. इथून सिम्पली एक मोमेंट आपल्याला बघायला शकते आणि ह्या लेवलचं जर खाली निघलं तर कंटेस्टला आपल्याला सेल मोमेंटम कॅरी करणार, ठीक आहे. बँक निफ्टीचं ओके आणि सिम्पल पद्धतीने सांगितलेलं आहे, काहीच याच्यात हे नाहीये, ठीक आहे. चला न्यूज न्यूज काय असेल तर आपण न्यूज कव्हर करून घेऊ, ठीक आहे. चलो विशेष नाही न्यूज बी, चला ओके. नॉर्मल मार्केट आहे, नॉर्मल मार्केटमध्ये आपण एकदम एकदम आपला पॉइंट ऑफ व्ह्यू आहे, ठीक आहे. त्याच्यात आपण कशा पद्धतीने मार्केटमध्ये आपण नाही केलेलं आहे, एकदम ॲक्युरेट लेवल सांगितलेलं आहे. तर तुम्ही बघू शकतात की आपल्या लेवल्स किती पद्धतीने वर्क होतात, किती पद्धतीने आपण अनालाइज करतो हे तुम्हाला माहितच आहे, ठीक आहे. ओके, BankNifty आपला खूप प्रतिसाद झाला. बँक निफ्टीचा बी जवळपास पूर्ण आपल्या लेवलचे काम केलेलं आहे. तर आपल्या युट्यूब चॅनलला या, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ठीक आहे, thanks for watching.